नमस्कार मित्रांनो, मी अमित आदेश चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपणाला दाखवणार आहे की माझ्या घरच्या झाडाच्या लिंबाच्या झाडाला किती लिंबे लागतात. मी नुसती फांदी हलवली तरी लिंबाचा खाली पाऊस पडतो. दर चार ते पाच दिवसाला अशी लिंबे खाली पडत असतात. सगळीकडे ती अस्ताव्यस्त पडत असतात. का तर लिंबाला एवढी लिंबे लागतात हे बघून कितीतरी जण घरी येणारे आश्चर्य करतात. तर आपण पाहू शकता की या झाडाच्या तीनच फांद्या हलवल्या तर किती लिंबे खाली पडतात. अगदी माझा लहान मुलगासुद्धा ही लिंबे उचलत आहे. याचे नाव सुबोध आहे. एक मुलगा माझा शाळेत गेलेला आहे बरं का. हा दुसरा मुलगा आहे माझा, त्याचं नाव आहे सुबोध. अगदी तोही मला लिंबे काढण्यात भरपूर मदत करतो. याचबरोबर सगळ्याच गोष्टीत त्याची मदत असते, पण लिंबे काढण्यात भरपूर मदत करतो. अगदी ही लिंबे गाडीखालीसुद्धा पडत असतात. साधारणतः मित्रांनो पंधरा ते वीस लिंबे दर चार ते पाच दिवसाला खाली पडत असतात. त्यामुळे अशा चार तीन ठिकाणी मी फांद्या करून ठेवलेल्या आहे की त्याला आलेले काटे काढून ठेवलेले आहेत. आपण बघत असाल की किती लिंबे खाली पडत आहे आणि माझा मुलगासुद्धा लिंबे काढण्यास मला मदत करत आहे. साधारणतः दर चार ते पाच दिवसाला भरपूर पंधरा ते वीस लिंबे खाली पडतात. त्यामुळे तीन फांद्यांचे काटे काढून ठेवलेले आहेत. त्या फांद्या बरोबर म्हणजे काटे काढून बाजूला टाकलेले आहेत. त्या फांद्या हलवल्या की बरोबर खाली लिंबाचा पाऊस पडतो. मित्रांनो, आपण बघतच असाल की मी सगळीकडचे लिंबे गोळा करत आहे. अगदी घरी येणारे पाहुणेसुद्धा म्हणतात की झाडाला भरपूर लिंबे आहेत आणि येणाऱ्या प्रत्येकाला आम्ही दहा ते पंधरा लिंबे देतो, कारण एवढे लिंबे घरात तरी ठेवून काय करायचं. मित्रांनो, लिंबू हे आपल्या आरोग्यासाठी भरपूर उपयुक्त आहे. अगदी आपण पाहत असाल की गाडीखाली गेलेले लिंबेसुद्धा मी काठीने काढत आहे. भरपूर लिंबे झाडाचे पडत असतात. लिंबू हे आपल्या आरोग्यासाठी भरपूर चांगले आहे. अगदी वजन कमी करण्यापासून ते वजन वाढवण्यापर्यंतसुद्धा लिंबाचा खूप मोठा उपयोग होतो. लिंबाचे लोणचेसुद्धा तितकेच एकदम छान आणि उत्कृष्ट लागते. आपण जर खाल्ले असेल तर आपणाला माहीत असेल, एकदम छान लिंबाचे लोणचे लागते. आंबट गोड जर आपण केले तर आपल्याला भरपूर ते आवडते. हे मित्रांनो, लिंबाचे लोणचेसुद्धा एकदा खाऊन बघा आणि एवढी लिंबे बघून आपणाला कसे वाटले तेही आम्हाला कमेंट करून सांगा. मित्रांनो, आपणाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आजच आपल्या आदेश चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याचबरोबर बेल आयकॉनची घंटी ऑन आणि ऑल करायला विसरू नका. धन्यवाद.